सडक अर्जुनीच्या वतीने सोमवारी विविध मागण्यांसाठी येथील तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. तत्पूर्वी तालुका काँग्रेस कमिटीच्या कार्यालयापासून घोषणा देत तहसील कार्यालयावर आंदोलनाची धडक दिली. सुप्रीम कोर्टाने वन जमिनीबाबत निर्णय दिला. त्या निर्णयाची अंमलबजावणी महसूल व वन विभागाने सुरू केली आहे. ती तातडीने थांबवण्यात यावी. उन्हाळी हंगामातील धान विक्रीचे उद्दिष्टे वाढवून द्यावे. शासकीय हमी भावाने धान खरेदी करावी. रमाई, सबरी, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत, मोदी आवास योजना पूर्ववत सुरू कराव्यात. रोजगार हमी योजनेअंतर्गत केलेले कामांचे देयके वेळेत द्यावे. धान उत्पादक शेतकऱ्यांना तातडीने बोनस द्यावे. स्मार्ट मीटर लावणे बंद करावे. शेती पंपाकरिता 16 तास विद्युत पुरवठा करावा. निस्तार हक्काप्रमाणे बैलबंडी धारकांना वाळू वाहून नेण्याची परवानगी देण्यात यावी आदी मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. गाव माझा न्यूजकरिता चंद्रमुनी बनसोड, गोंदिया.